या मंदिराचं वैशिष्ट्य असं म्हणजे इथल्या प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काहीतरी अट्रॅक्शन आहेच. पांडुरंगाच्या भक्तिमय वातावरणात त्या कशा तल्लीन झाल्यात बघा. हाच खरा विठ्ठल आणि हेच खरं पंढरपूर. या गरुडाकडे बघूनच तुम्हाला या मंदिराच्या भव्यतेचा अंदाज येईल. इथे आल्यावर तुम्ही साक्षात पंढरपुरातच आहात असा तुम्हाला भास होईल. आणि एवढं दैवी वातावरण आहे ना इथे की येथील मूर्तिकला म्हणजे न भूतो न भविष्यती अशा प्रकारच्या मूर्त्या इथे घडवण्यात आलेल्या आहेत. सुखी संसाराची तोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर अख्खं हिंदुस्थान ज्याच्या चरणी लीन आहे अशा या पांडुरंगाच्या नामघोषाच्या गजरात अनेक वारकरी आपली तहानभूक विसरून विठ्ठलाच्या नामस्मरणात पंढरपूरला जातात. पण त्याला अपवाद म्हणाल तर ती सावंतवाडीची माणसं. त्यांना वारीला जाण्याची आवश्यकताच नाही. अहो, जिथे प्रत्यक्ष भगवंत आपल्या लाडक्या भक्तांच्या भेटीसाठी स्वतः या सावंतवाडीच्या भूमीवर प्रगट झाले आणि आज तागायत आपल्या कृपाळू नयन कटाक्षाने ते सावंतवाडीच्या प्रत्येक भाविकाचे कल्याण करत आले, अशा या सावंतवाडीकरांना पंढरपूरला जाण्याची काय आवश्यकता? सावंतवाडीच्या पवित्र भूमीत अशी बरीच मंदिरं आहेत ज्यांच्या निर्मितीमागील घटनाक्रम आपल्याला माहीत देखील नाही आहे आणि आपण तो जाणूनही घेतला नाही. आज मी तुम्हाला अशाच एका मंदिराच्या इतिहासाची माहिती देणार आहे ज्याचा इतिहास तब्बल तीनशे वर्ष जुना आहे. सावंतवाडीमध्ये हे विठ्ठल मंदिर का बांधले, कोण होते ते श्रेष्ठ विठ्ठल भक्त, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. इसवी सन सतराव्या शतकात पाडगावकर नावाचे गृहस्थ म्हणजेच ज्येष्ठ कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या खूप आधीच्या पिढीतील एक विठ्ठल भक्त सावंतवाडीमध्ये वास्तव्यास होते. ते नेहमी विठू माऊलीच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असत. विठ्ठलावरची त्यांची भक्ती हळूहळू वाढतच गेली, पण वृद्धकाळामुळे शरीर साथ देईनासे झाले. आपल्या विठू माऊलीला यानंतर आपल्याला भेटता येणार नाही या चिंतेने त्यांना ग्रासले होते. पण मुखातून पांडुरंगाचे नामस्मरण काही सुटले नाही. आपल्या भक्ताचे पराकोटीचे भक्ती सामर्थ्य पाहून पंढरपूरच्या विठोबाला देखील राहवले नाही. आपल्या भक्ताला भेटण्याच्या ओढीने समस्त ब्रह्मांडाचे पालनपोषण करणाऱ्या पंढरपूरच्या विठोबाचा पहिला चरणस्पर्श सावंतवाडीच्या या भूमीला झाला. साक्षात पांडुरंगाला आपल्यासमोर पाहून पाडगावकर महाराज भावविभोर झाले. नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या.
अष्टसात्विक भाव जागृत झाले. पाडगावकर महाराज म्हणाले, पांडुरंगा, माय बापा, अरे तुझ्या या भक्ताला भेटण्यासाठी तू स्वतः माझ्या जवळ आलास, मी धन्य झालो. पण विठुराया, मला पंढरपूरला येऊन नित्य तुझी सेवा करायची आहे आणि या वार्धक्यामुळे मला तुझ्या जवळ येताच येत नाही. मी काय करू, तूच सांग. विठुराया हसले. आपल्या तेजोवलयाने त्याने आपलेच प्रतीक असलेली मूर्ती पाडगावकर महाराजांना दिली आणि आजही ती मूर्ती गर्भगृहामध्ये मागच्या बाजूला आहे. येथील पुजाऱ्यांच्या हस्ते नित्य या मूर्तींची पूजा अर्चा केली जाते. शके एकोणीसशे एक्याऐंशी मध्ये म्हणजेच इसवी सन अठराशे एकोणसाठ मध्ये या मंदिरातल्या श्रींच्या मूर्तीची पुनर्स्थापना करण्यात आली. सतराशे पंचवीस साली या मंदिराची उभारणी करण्यात आली. त्यावेळी पंढरपूरच्या चंद्रभागेप्रमाणेच सावंतवाडीचे ऐतिहासिक मोती तलाव हे मंदिराच्या पायऱ्यांपर्यंत विस्तारलेले होते असे सांगितले जाते.
ही पाडगावकर महाराजांची समाधी आहे, हे बघा. आणि ही मंदिराच्या अगदी बाजूलाच आहे. समजा तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही इथे बघू शकता.
या मंदिराच्या गर्भगृहाच्या आजूबाजूच्या मूर्तींची रचना जर आपण पाहिली तर एक गोष्ट लक्षात येते, ती अशी की या मंदिराच्या पूर्ण गाभारा परिसर हा तीन युगांनी वेढला आहे. सतयुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग. आणि तेथेच सृष्टीचे पालन करता श्री विष्णूंनी भक्ताचे रक्षण करण्यासाठी घेतलेले दशावतार देखील पाहायला मिळतील. मंदिराच्या गर्भगृहाच्या थोडं बाहेर आलं की सभामंडप लागतो. तिथे देखील सुबक अशी लक्षवेधी चित्रे काढलेली आहेत. प्रसिद्ध चित्रकार सुतार आणि दादा मालवणकर यांनी रेखाटलेली छत्रपती श्री शिवाजी महाराज तसेच स्वामी समर्थ महाराज यांची भव्य चित्रे लक्षवेधी आहेत. तसेच माथेवाड्यातील चित्रकार श्री चव्हाण यांनी परमपूज्य श्री भाऊ मसूरकर यांच्या प्रेरणेने काही मूर्त्या देखील घडवल्या आहेत.
महाराष्ट्राची थोर संत परंपरा येणाऱ्या पिढीला समजावी या हेतूने सर्व संतांच्या मूर्त्या येथे प्रस्थापित केल्या आहेत. यांच्याकडे बघून आपण पंढरपुरातच आहोत की काय असा भास आपणास होईल. या मूर्त्यांबरोबरच श्री विठ्ठल, श्री शंकर, श्री गणपती, श्री सूर्यदेव व माता लक्ष्मी अशी पंचायतन देवस्थान या मंदिरात आहेत. मंदिरात दररोज नित्यपाठासह तीन सत्रात होम हवन चालू असतं. आषाढी एकादशी तसेच कार्तिकी एकादशीला शहरातील नागरिक पुढाकार घेऊन अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करतात. सावंतवाडीतील ऐतिहासिक वारसा लाभलेले हे विठ्ठल रखुमाई मंदिर प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. या मंदिराच्या बाहेरील बाजूची रचना अतिशय अद्भुत आहे. समोरील बाजूस प्रचंड मोठे गरुड तसेच त्यावर आरूढ श्री लक्ष्मी विष्णू यांची मूर्ती लक्ष वेधून घेते. तसेच भारतात कुठेही बघायला मिळणार नाही अशा ब्रह्मदेवाच्या मूर्तीची स्थापना येथे करण्यात आली आहे. सावंतवाडी शहराच्या चहूबाजूंनी दिसणारा तब्बल एकशे तीस फूट उंच कळस नभाला गवसणी घालत उभा आहे. तेरा विविध जाती धर्माच्या माणसांच्या मदतीने त्या काळी हा कळस उभारल्याचे सांगितले जाते. या मंदिरात आल्यानंतर मनाला एक वेगळीच शांतता मिळते आणि विठोबा रखुमाईच्या चरणी नतमस्तक होताच अद्भुत ऊर्जेचा संचार शरीरामध्ये जाणवतो. आपण एकदा तरी या पवित्र स्थळाला नक्की भेट द्या आणि स्वतः अनुभवा विठ्ठल भक्तीचा तेजोमय स्पर्श.